गौर येथील शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी केले वृक्षारोपण. अभिनेता सयाजी शिंदे यांनी ऑनलाईन साधला विद्यार्थ्यांशी संवाद. वृक्ष संवर्धन करणाऱ्या विद्यार्थ्यास गावकरी देणार बक्षीस. निलंगा तालुक्यातील गौर येथे विठ्ठलराव पाटील मेमोरियल हायस्कूल व गौरपाटी येथील वस्ती शाळेच्या प्रांगणात नुकतेच वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष प्रतिष्ठान लातूर, HDFC bank Latur, ग्रामपंचायत गौर, ग्रामपंचायत आनंदवाडी व विठ्ठलराव पाटील मेमोरियल हायस्कूलच्या संयुक्त विद्यमाने महोगनी, नारळ, पेरू, सीताफळ, साग, चिंच, कडुलिंब आदी जातींचे 600 वृक्ष उपलब्ध करून दिले. वृक्ष प्रतिष्ठानच्या सुनंदा जगताप, डॉक्टर संध्या वारद, अमोल वारद त्यांच्या टीमने मुलांच्या पर्यावरण समुपदेशन करत विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधले. शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांनी वृक्ष संगोपनाची जबाबदारी स्वीकारत पर्यावरण संरक्षणाची शपथ घेतली. भानुदास नागमोडे, ज्ञानोबा चामे, राम चौरे, गौरचे सरपंच प्रतिनिधी विठ्ठल टोकले, आनंदवाडीचे सरपंच प्रतिनिधी विष्णू पाटील, ग्रामसेवक लक्ष्मण पवार, दत्ता सगर यांच्यासह सर्व शिक्षक व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीकांत पाटील तर आभार केशव पाटील यांनी मानले.